Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहत आहे Times of Ahmednagar. महाराष्ट्र राज्यात मागील काही दिवसांपासून कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या महाराष्ट्र हा खुनाने रंगला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पदाधिकारी असलेल्या महेश गायकवाड या पदाधिकाऱ्यावर थेट पोलीस ठाण्यात घुसून गोळीबार करण्यात, तर दुसरीकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांच्या कार्यालयात घुसून सात जणांनी सात फेब्रुवारीला गोळीबार केला होता. मोरे यांना नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र आज मोरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांच्याच पक्षाच्या माजी नगरसेवकावर गोळीबार होऊन उपचारादरम्यान मोरे यांचा मृत्यू झाला आहे. तरी देखील अद्यापही एकही आरोपी अटक झालेला नाही. तर दुसरीकडे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा शिवसैनिक असलेल्या माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर देखील गोळीबार करण्यात आला होता. उपचारादरम्यान घोसाळकर यांचा मृत्यू झाला आहे. घोसाळकर यांचे वडील आमदार होते. राज्यकर्त्यांचेच कार्यकर्ते या महाराष्ट्रात सुरक्षित नसल्याचे चित्र सध्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण करत आहे. सर्वसामान्य माणसाला गुन्हेगारीपेक्षा कायदा मोठा असल्याचे सांगणारे वकील देखील या महाराष्ट्रात सुरक्षित नसल्याचे राहुरी हत्याकांडातून स्पष्ट होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांचे पंचवीस जानेवारी रोजी राहुरी न्यायालयातून सिने स्टाईलने अपहरण करण्यात आले होते. त्यानंतर या वकील दाम्पत्याचा छळ करण्यात आला होता. कायद्यावर विश्वास असलेल्या दाम्पत्याचा खून झाला. या हत्याकांडाचे राज्यभर पडसाद उमटले आहे. या हत्याकांडानंतर वकील क्षेत्रात भीतीचे वातावरण पाहायला मिळते. वकिलांकडून वकील संरक्षण कायदा या मागणीसाठी न्यायालयाचे कामकाज बंद करून उपोषण सुरूच आहे. काल वकील संघटनेचा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. संतप्त वकील संघटनेच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे समाधानी वक्तव्य न मिळाल्याने वकिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर बॉटल फेक आंदोलन केले. वकिलांचा संताप पाहताच पोलिसांचे अधिकचे बळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संरक्षणासाठी बोलवण्यात आले होते. मात्र पोलिसांना कायद्याच्या चौकटीत चालावेच लागते आणि जमलेले वकील हे कायद्याचे जाणकार आहेत याची कल्पना पोलीस दलातील प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना होतीच. म्हणून पोलिसांनी वकिलावर कोणत्याही प्रकारचा जोर लावण्याचा प्रयत्न केला नाही. शिस्तप्रिय वकिलांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार बंद होते. पोलिसांनी वकिलांना अडवले. जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेल्या वकिलांना जिल्हाधिकाऱ्यांना भेटू न दिल्याने वकिलांचा संताप वाढला. संतप्त वकिलांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. तर न्याय मिळालाच पाहिजे या भूमिकेत वकिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर बॉटल फेक आंदोलन सुरू केले.
वकिलांचा संताप पाहून आपल्या वकिलांच्या मोर्चाचा उद्रेक होऊ शकतो, वकिलांच्या मोर्चाला गालबोट लागू शकतो याची जाणीव होताच ज्येष्ठ कायदेतज्ञ रोमान सय्यद यांनी संतप्त वकिलांच्या जमावाकडे धाव घेतली. रोमान सय्यद यांनी वकिलांची समजूत काढली. वकिलांच्या शांततेचा उद्रेक झाला तर या मोर्चाला आक्रोशाचे रूप येऊ शकते, याकरिता रोमान सय्यद यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सर्व हकीकत प्रकार जिल्हाधिकारी यांना सांगितला. जिल्हाधिकारी यांनी शिष्टमंडळाला परवानगी देताच सय्यद यांनी बाहेर येऊन मंडळाला कळवले. याबाबतची अधिकची माहिती आपण थेट कायदेतज्ञ रोमान सय्यद यांच्याकडून जाणून घेऊया.
Hello
Hello, advocate S R Sayyad.
hello हां हां जी बोलतोय.
सर नमस्कार, मी टाइम्स ऑफ अहमदनगरमधनं भैयासाहेब बॉक्सर बोलतोय.
येस, बोला.
सर, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत.
Thank you.
Sir, एकंदरीत वकिलांच्या मोर्चाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही आपल्याला फोन केला आहे.
ओके.
काल वकील संघटनेचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर शांततेत मोर्चा गेला अशी एकंदरीत चर्चा चालू आहे.
Yes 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 yes
परंतु आमच्याकडे जे व्हिडिओज आम्हाला सूत्रांच्या माध्यमातून प्राप्त झाले त्यावर गेटवर उड्या मारतानाचे आपले व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले.
right. बरोबर आहे.
काय एकंदरीत सिच्युएशन आणि परिस्थिती होती?
हे बघा, हे सगळं जे काही आहे, तुम आता ते मीडिया जे रिपोर्ट करते की गेटवर उभे होते वकिलांनी त्यांनी उड्या मारले वगैरे वगैरे आणि जे काही व्हायलन्स रिपोर्ट करते मीडिया, हे समजण्यासाठी तुम्हाला पूर्ण इश्यू समजावा लागेल.
हं, काय होतं सर एकंदरीत?
आणि ते इश्यू असा होता की पूर्ण जिल्ह्यामध्ये बंद घोषित करण्यात आलं आणि त्याच्यानंतर इमिजिएटली हा जे आंदोलनचा विषय आहे ते नगरबारणी आंदोलनचा विषय केला आणि त्याला नगरबारणी नगरबारणी त्याला आयोजित केला.
हं,
मग आता तो इमिजिएट कॉन्सेंटमध्ये झाला, कारण आम आमच्याकडे पण काही प्रोटोकॉल्स आहे, वकिलांना प्रोटोकॉल्स आहे, माननीय सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन्स खाली आम्हाला पण वागावं लागतो, आम्हाला जास्त दिवस बंद ठेवता येत नाही.
हं, हं,
आणि या या कारणाने it was a very immediate decision to for आंदोलनसाठी तो इमिजिएट डिसिजन करण्यात आला.
हं,
आणि ते डिसिजनसाठी आमच्याकडे एक शिष्टमंडळ तयार करण्यात आलेलं होता नगरबारमध्ये आणि ते Nagar bar was responsible for any violence regarding the मोर्चा.
हं.
मग मोर्चा जेव्हा निघाला,
वकिलांनी वकिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बॉटल्स फेकल्या आहेत, वकिलांच्या घोषणा चालू होत्या.
you are right you are right right आहे, तो तो भाग आपल्याला दिसायला भेटला आणि तो भाग चांगला नव्हताच आणि आम्ही काय तो भागाला आम्ही काय सपोर्ट करत नाही, परंतु त्याचा त्याच्या मागचा कारण तुम्हाला बघावं लागेल.
हं.
What was the reason? Reason काय आहे की कलेक्टर ऑफिस हा एक पब्लिक ऑफिस आहे
बरोबर.
आणि ते पब्लिक ऑफिसमध्ये पब्लिकला एंट्री नाही तर तो पब्लिक ऑफिस कसा झाला?
हं.
Question number one.
बरोबर.
आम्ही जेव्हा मोर्चा मोर्चा आमचा जेव्हा निघाला तेव्हा दोन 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 दोनच्या लोकांनी एक रांग आयोजित करून डिस्ट्रिक्ट कोर्टपासून आम्ही एकदम शांततेने कलेक्टर ऑफिसला पोचलो.
हं. हं.
या दरम्यान तुम्हाला बघावं लागेल की फक्त पंधरा दहा ते पंधरा पोलीस ऑफिसर्स होते आणि त्यांना काही त्यांचा काही योगदान पण नव्हता की मोर्चाला तुम्ही नीट घ्या, असं घ्या, तसं घ्या, काही नाही.
हं.
It was a very pleasant, शांततेत प्लीझेंट आणि पीसफुल मोर्चा, Very peaceful.
म्हणजे शांततेत होता. पीसफुल मोर्चा होता. हं.
आता जे पीसफुल मोर्चा आला कलेक्टर ऑफिसच्या गेटसमोर, मग आता कलेक्टर साहेबांनी काय करायला पाहिजे होतं?
हं.
सगळ्यांना आत जे कलेक्टर कलेक्टर ऑफिसमध्ये जे बाहेर पार्किंगचा एरिया आहे त्याच्यामध्ये सर्वांना आत घ्या घ्यायला घ्यायला हरकत नव्हती, कारण मोर्चा सुरूपासून एंडपर्यंत पीसफुल आला.
हं. हं. बरोबर.
मग कलेक्टर ऑफिसने काय केलं, ते गेट बंद करून टाकला.
हं.
आता गेट बंद करून टाक गेटच बंद करून टाकला, त्यांनी आम्हाला एंट्री दिली नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी गेटच बंद करून टाकलं. हं.
बरं, आता मी मोर्चाच्या शेवट होतो आणि मोर्चामध्ये पुढं लेडीज, महिला, भगिनी, all my sisters, bar bar sisters, आणि मोर्चामध्ये नगर बार नाही तर हे मोर्चामध्ये तालुका, सगळे तालुकाचे बार म्हणजे श्रीरामपूर आहे, राहुरी आहे, राहता आहे, कोपरगाव आहे, संगमनेर आहे, इथं पारनेर आहे, हां, आणि पाथर्डी आहे, शेवगाव आहे, श्रीगोंदा आहे, कर्जत आहे, सगळे बार आले होते.
हं. हं. हं.
नेवासा बार आहे आणि नेवासा बार हे नगरचे बार सो सोबत इतर जळगावचा पण बार आला होता.
नाही सर, मला एक सांगा की जिल्हाधिकारी साहेबांनी तुम्हाला पाहताच दारं बंद करायला सांगितलं असं तुम्ही म्हणताय, तर
अगोदरच दार बंद होते, आम्हाला एंट्री कलेक्टर ऑफिसमध्ये मिळालीच नाही.
मग तुमचं यश म्हणायचं की जिल्हाधिकाऱ्यांचं अपयश म्हणायचं की तुम्हाला आतमध्ये येऊ दिलं नाही?
एक्झॅक्टली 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 तेच मी तुम्हाला सांगतोय.
काय तुम्ही बोलण्याचा काय प्रयत्न करताय? खुलून बोला तुम्ही, कारण की आज लाखो लोक तुम्हाला ऐकतायत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली माझा असा बोलण्याचा तुम्हाला
आपण ज्येष्ठ वकील आहात, आपण एक स्पष्टपणे बोलावं असं लोकांची एक इच्छा आहे.
नाही, स्पष्टपणेच बोलतो, परंतु तुम्हाला त्याची पार्श्वभूमी सांगणे सांगण्या अगोदर हे स्पष्टपणे बोलणं तुम्हाला कळणार नाही.
हं. हं.
लेडीज अगोदर मोर्चाला गेटजवळ आले आणि त्यांना खाली बसवलं गेलं आणि तिकडं कलेक्टर ऑफिसचे दोन तीन प्रतिनिधी, एक डी वाय एस पी, एक पोलीस ऑफिसर, त्यांचे काही कर्मचारी असे लोक होते, त्यांनी आम्हाला आत जाऊ दिलं नाही. मग आत जाऊ दिलं नाही, मी शेवटला होतो, मी शेवटवरून पुढं आलो, बघितलं तर हे सगळं गोंधळ चालू होता गेटसमोर.
हं. हं.
They were not letting us inside. बरं, काय कारण आहे त्याचा, हा एक प्रश्न.
हं.
मग ते कारण विचारायला, ऐका ऐका ते कारण विचारायला मी त्यांच्या प्रतिनिधी प्रतिनिधीकडे गेलो.
जिल्हाधिकाऱ्यांनी येऊन तुमच्याशी चर्चा केली पाहिजे होते का? हां.
मग त्यांनी सांगितलं आम्हाला वरिष्ठांचा आदेश आहे, आम्ही दार उघडू शकत नाही.
वरिष्ठ म्हणजे कोण?
वरिष्ठ म्हणजे त्यांचे कलेक्टर साहेब.
म्हणजे कलेक्टर साहेबांनी दार बंद करायला सांगितलं, त्यांनी तुम्हाला येऊन दिलं ना, असा आरोप करताय का आपण?
येस, एक्झॅक्टली. आरोप नाही, हे फॅक्ट आहे.
अच्छा.
कलेक्टर साहेबांनी आम्हाला आत येऊ दिलं नाही.
अच्छा.
मी पूर्ण सांगतो तुम्हाला, तुम्ही ऐका.
हं.
कलेक्टर साहेबांनी आम्हाला आत येऊ दिलं नाही. मग त्यांच्या प्रतिनिधीशी माझं बोलणं झालं की बाबा तुम्ही कोणाला तरी पाठवलं का, कलेक्टर साहेबाला खाली बोलवलं का, त्यांच्याशी आम आम्ही संपर्क कसा साधू?
हं. हं.
मग त्या प्रतिनिधीने सांगितलं की तुमच्यापैकी कोणतरी एक जा आणि कलेक्टर साहेबाशी बोला.
हं.
मग मी गेलो तिकडं, माझ्यासोबत श्रीरामपूर बारचे ताक वकील साहेब होते आणि आम्ही दोघी आत गेलो.
हं. हं.
तोपर्यंत कोणालाही आत येऊ दिलं नव्हतं.
हं.
आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो, कलेक्टर साहेबांना विनंती केली की साहेब, this is a public office, तुम्ही हे पब्लिक म्हणजे पूर्ण जिल्ह्याचे, इतर जिल्ह्याचे पब्लिक आली, तुम्ही आम्हाला आत येऊ देत नाही, that is wrong.
हं. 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 हं.
मग कलेक्टर साहेबांनी काय दर्शवलं की तुमचा फक्त तेरा लोकांचाही तेरा लोकांना मी आत येऊ देणार आहे.
शिष्टमंडळ. हं.
हां, शिष्टमंडळ जे आहे ते जे आम्ही अगोदर <clears throat> delegation दिलं होतं, आम्ही त्यांनाच फक्त आत घेऊ घेणार आणि त्यांचाच ऐकून घेणार.
हं. हं.
मी दोन वेळा सांगितलं साहेबांना की साहेब, आम्हाला सगळ्यांना आत येऊ द्या, शिष्टमंडळाला जे तेरा लोक आहे, जे पंधरा लोक आहे, ते तुमच्या कॅबिनमध्ये येईल आणि ते तुम्हाला देऊन टाकेल.
हं. तुम्हाला तुमच्या शिष्टमंडळाला जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर सुद्धा आपण गेटवर उभं राहून काय करत होते?
नाही नाही, परत विचारा.
जिल्हाधिकाऱ्यांनी जर तुम्हाला परवानगी दिली आहे की आतमध्ये तुम्ही शिष्टमंडळ या, तुम्ही गेटवर चढले होते, एवढा आक्रोश तुमच्या मनामध्ये होता.
नाही नाही नाही, तोपर्यंत गेटवर कोणीच चढला नव्हता. ऐका हो, लिसन, तोपर्यंत गेटचा विषयच नव्हता.
हं. हं. सय्यद साहेब, सय्यद साहेब तुम्ही एक वकील आहात, मी तुमचा एकदम आदर करतो, परंतु तुमचे गेटवरचे व्हिडिओ व्हायरल आहेत.
तोपर्यंत तोपर्यंत आमचे वकील शांत होते. ऐका ऐका जरा,
गेटवर सय्यद साहेब तुम्ही उभे होते, गेटवर काय करत होते तुम्ही?
अरे तो लेटरचा विषय आहे, तुम्ही तोपर्यंत तुम्ही जंप करू नका सिच्युएशनवर.
हं.
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की if you want to hear it, if you want to report correctly, पूर्ण पार्श्वभूमीपासून ऐका, तुम तुम्हाला त्यावेळेस समजेल.
हं. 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 हं, हं. I am I am ready to listening sir.
मग आता आम्ही Listen, मी गेलो, मी आणि माझ्यासोबत श्रीरामपूर वकील बारचे श्रीरामपूर ॲडव्हो श्रीरामपूर बारचे प्रेसिडेंट होते टाक वकील साहेब, आम्ही दोघं कलेक्टर ऑफिसच्या चेंबरमध्ये आत कलेक्टर साहेबांशी बोललो की आम्हाला तुम्ही आत येऊ द्या.
हां. हं. अच्छा. हं.
त्यावेळेस मला कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं की no no, I am not going to allow anybody inside except the शिष्टमंडळ.
अच्छा.
बरं, त्यांना सांगितलं की ओके, शिष्टमंडळ आम्ही बोलू, परंतु तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या लोकांशी एक दोन दोन वर्बटिकल टॉक्स करा,
हां, दोन मिनिटं खाली येऊन बोला.
दोन मिनटं खाली येऊन बोला. कलेक्टर साहेबांनी मला काय सांगितलं, this is against protocol, okay, we can agree that.
हं. अच्छा.
परंतु मी त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही कुठेही कोणत्याही परिस्थितीत we were not arrogant nor we had done any violence.
me मी फक्त एक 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 प्रश्न असा असेल सय्यद साहेब की जे तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं दिस is against protocol, तर जिल्हाधिकाऱ्यांनी खाली येऊन लोकांचं म्हणणं ऐकणं किंवा तुमच्यासारख्या प्रतिष्ठित वकिलांचं म्हणणं ऐकून घेणं हे प्रोटोकॉलच्या विरोधात होतं का खरंच?
मग आम्हाला तिकडे गेटाच्या बाहेर थांबण्याचं कारण काय? ऐका हो तुम्ही जी, this is against protocol. त्यांनी असं सांगितलं की प्रोटोकॉलचे विरुद्ध आहे. ऐका सिच्युएशन हे बघा, आता एक मागं तुमचे अडीच हजार वकील उभे आहे आणि ते इश्यू व्हायलंट व्हायलंट चालला आणि you ha you are you are nowhere you can control it.
हं. हं.
सिच्युएशन व्हायलंट, कारण एक माणूस, सगळे माणूस एक मनस्थितीत नव्हतात.
नव्हते नव्हते.
नाहीच.
हं.
चाळीस हजार लोक तुम्ही जमा केल्यानंतर all of them cannot be of singular singular mentality.
हं. Right right.
मग आता यावेळीस आम्ही कलेक्टर साहेबाला म्हणतोय की you come down, system तुम्ही आमचा जे काही आहे ते घ्या आणि तुम्ही खाली येऊन दोन शब्द बोला. तर he says की this is against protocol. मग आता त्यावेळेस I find
मग ते नियम नियम असा आहे का रोमन सर, मला विचारायचं असं तुम्हाला की नियम असा आहे का, प्रोटोकॉल आहे का?
I P S officer आहे, नॅचरल कंडक्ट ऑफ जस्टिसमध्ये ते खाली येणं काही मोठा इश्यू नव्हता, ते खाली येऊ शकले असते, तो एक मोठा इश्यू नाही आहे.
हां. अच्छा. अच्छा. हं.
परंतु त्यांची मानसिकता मला दिसली नाही खाली येण्याची.
हं.
प्रोटोकॉलच्या मागे ते संपवलं संपवलं विषय पूर्ण.
हं. अच्छा.
मग आता आता मला माहीत पडलं की व्हायलन्स सुरू झाला खाली.
हं, हं.
मग ठीक आहे साहेब, मी साहेबाला दोन मिनिटात सांगितलं की ठीक आहे साहेब, आमचे प्रत्येक बारचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असे मिळून एको एकंदरीत चाळीस जण येणार आहे आपल्याकडे आणि ते आपल्याला आमचं निवेदन देऊन टाकणार.
अच्छा.
मग त्याला प्र त्याला कलेक्टर साहेबांनी होकार दिला, ओके आणू द्या त्यांना.
म्हणजे अगदी सोपा विषय होता, अगदी सोपा विषय होता.
त्यावेळेस माझ्यासोबत शेख कॉन्स्टेबल होते. अगदी सोपा विषय होता, परंतु तो लांबवला गेला.
अच्छा.
मग खाली आल्यानंतर मला दिसलं की हे सगळं गोंधळ तिथं चालू आहे.
हं.
मग मला गेटवर उभं राहून सांगावं लागलं ना,
हां, हां. म्हणजे तुम्ही लोकांना सिच्युएशन कंट्रोल करण्यासाठी तुम्ही गेटवर चढले होता.
हे बघा, हे मी एक प्रयत्न केला माझा, जे काही प्रयत्न करू शकलो असतो मी त्यावेळेस मी केला ते प्रयत्न.
हं. हं.
मला काय पाहिजे होता की आता हे व्हायलंट जर झाले तर इथं पोलीसही स्टाफ, पोलीस फोर्सही बो बोलवण्याचा प्रकार माझ्या कानावर आला होता.
हं.
मग पोलीस फोर्स बोलवल्यानंतर विषय अजून वाढला असता, म्हणून मी ते सायलेंट करायला मी गेटवर चढलो होतो. आणि ते गेटवर चढण्या चढल्यानंतर it was in the support, D Y S P साहेबांनी पण सपोर्ट केला त्याला की तुम्ही वरती चढून बोला.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे तुमचे वकील संघटनेचे लोक आले होते त्यांना शांत करण्यासाठी गेटवर चढलेले होते.
जी yes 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 yes.
अच्छा, अच्छा. मग आता
आणि मला असं वाटतं एक दोन व्हिडिओज पण आहे त्याचे, लोकांनी पण काढले आणि त्याच्यामध्ये फक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी आत यावा.
हं. म्हणजे तुम्ही तुम्ही तुमची तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता डीवायएसपी पण सपोर्टमध्ये होते, पण एकंदरीत आता तुमच्या बोलण्यावरून असं कळतं की तुम्ही वकिलीच निभवली ना सय्यद साहेब.
जी जी
म्हणजे तुम्ही वकिलीच निभवली ना तुमची, म्हणजे तुम्ही वकिलांच्या मोर्चाला गालबोट लागू नये म्हणूनच वर चढून तुम्ही सगळ्यांना हे केलं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. कारण मला ते सिच्युएशन अजून त्रासदायी व्हावं आणि अजून व्हायलंट व्हावं असं मला नाही पाहिजे, कारण नगरबारचे लोक इन्व्हॉल्ड होते त्याच्यामध्ये आणि नगरबार सोडा इतर तालुका सगळेचे बार इन्व्हॉल्ड होते.
हं. अच्छा.
एक रॉंग मेसेज जायला नाही पाहिजे.
आता वकील साहेब, मला एक तुमचं तुम्हाला असा एक प्रश्न आहे माझा की तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी काल सगळ्यांना येऊ दिलं नाही, तर अनेक वकील दुखावले गेलेत, अनेकांना तिथे यायचं होतं, अनेक लांबून आलेले होते, वेगवेगळ्या तालुक्यांमधून आलेले होते, परंतु ते नाराज होऊन गेलेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बरोबर. नाही, तो पॉईंटला आम्ही एक रिट पिटिशन फाईल करूच.
हं.
That that protocol should be challenged.
अच्छा.
कलेक्टर म्हणजे आमच्या जिल्ह्याचे वडील सारखे असतात
प्रमुख पालकत्व स्वीकारणारे एक व्यक्तिमत्व म्हणता येईल.
आणि कलेक्टर साहेबांना हे लक्षात घ्यायला पाहिजे की जे आझाद भारतच्या खुर्चीवर ते बसतात ते आझाद भारतच्या खुर्चीला वकील लोकांचा रक्त लागलेला आहे.
हम्म. अच्छा, बरोबर.
हे आझादी देण्यासाठी महात्मा गांधी तेही वकील होते,
हम्म.
पंडित नेहरू तेही वकील होते, बाबासाहेब आंबेडकर तेही वकील होते.
हम्म. बरोबर.
असे भरपूर वकिलांचा, बॅरिस्टर लोकांचा रक्त लागलेला आहे भा आझाद भारतला. आणि तुम्ही आझाद भारतवरच्या खुर्चीवर बसताय.
मग आता काय जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मोर्चा काढतात काय सय्यद साहेब?
जी
जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मोर्चा काढतात काय आपण आता?
जिल्हा अधिकारींच्या विरुद्ध मोर्चा काढायचा आमचा कोणताही विषय नाही आहे.
हम्म.
आम्हाला जिल्हा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आम्ही नाहीच.
हम्म.
जिल्हा अधिकारी जिल्हाचे पेरेंट सारखे आहे.
पिटिशन फाईल करायचं म्हणता ना आपण?
जी
पिटिशन फाईल करायचं म्हणता ना आपण?
एक पिटिशन मी माझ्या वतीने फाईल करणार आहे, हे प्रोटोकॉलच्या विरुद्ध, जिल्हाधिकारी साहेबांच्या विरुद्ध नाही.
अच्छा. हम्म.
जे प्रोटोकॉल आहे त्यांच्या विरुद्ध मी पिटिशन फाईल करणार.
हम्म.
As a advocate, as a such a citizen, I am going to file that petition.
हम्म. उद्या तुमच्या आता मोर्चा तुमचा झाला, तुमचं आंदोलन चालू आहे, वकील प्रोटेक्शन ऍक्ट साठी तुम्ही लढताय, पुढची दिशा काय असणार आहे आपल्या मोर्चाची आणि उपोषणाची?
हे बघा, मी इंडिव्हिज्युअल पर्सन नाही आहे. माझ्या माझ्यावर शिष्टमंडळ आहे, त्यांच्यावर बार अध्यक्ष आहे, त्यांच्यावर सगळं ते इश्यू त्यांच्यावर निर्भर आहे.
हम्म.
मी मना मी मनाने कोणताही विषय त्याच्यावर टॉपिक बोलू शकत नाही, मला प्रोटोकॉलचा आहे.
अच्छा.
परंतु त्या त्या दिवशी जे झालं, it was a individual act. मी माझा इंडिव्हिज्युअल ऍक्ट केलाय ते, आणि या कारणाने केलंय की all my brothers and sisters of the bar, they should not be derogated.
हम्म. हम्म. वकील साहेब, सय्यद साहेब, तो जो आढाव दाम्पत्याचा खून झाला त्यामध्ये असं स्पष्ट होतं की त्यामध्ये खंडणीचा विषय होता, खंडणी मागण्यात आली किंवा खंडणीमुळे तो खून झाला असं काही लोक म्हणतात, काही लोक म्हणतात जागेचा वाद आहे.
जी जी
नेमकं काय आहे? आमचे जे प्रेक्षक तुम्हाला ऐकतायत तर नेमकं त्या खुनामागचं कारण काय, हत्याकांडाच्या पाठीमागचं कारण काय?
हे बघा, आता आमच्याकडे जे इन्फॉर्मेशन आमच्याकडे जे इन्फॉर्मेशन आहे ते इन्फॉर्मेशन आपलीच मीडियाप्रमाणे जे इन्फॉर्मेशन पोलिसांनी प्रे प्रेस रिलीजमध्ये दिलेली इन्फॉर्मेशन आहे, त्या इन्फॉर्मेशनपासून आम्ही खुश नाही आहे, म्हणून आम्ही याच्यामध्ये फास्ट ट्रॅक मागवतोय.
हम्म. हम्म.
सी I डीकडे ते वर्ग झाला आता म्हणून सी I D मागितली आम्ही, आणि उज्ज्वल निकम साहेबांचा इंटरफेरन्स आम्ही मागवतो. म्हणजे जे पोलिसांनी केलं इनिशियली त्याच्यावर आम्ही नाराज आहोत.
अच्छा. अच्छा, मग काय वाटतं त्या हत्याकांडाच्या पाठीमागचं कारण काय असेल?
म्हणून जी
त्या हत्याकांडाच्या पाठीमागचं कारण काय असू शकतं?
नाही, ते कारण तर शोधण्यासाठी आम्ही सी I डीकडे दिलंय ना.
अच्छा.
आता सी I डीच्या तपासावर आहे. सी I डीकडून आम्हाला कोणताही आजपर्यंत अपडेट झालेला नाही.
अनेक वर्ष अनेक वर्ष तुम्ही आज ज्येष्ठ वकील आहात, अनेक वर्ष तुम्ही या फील्डमध्ये वकिली क्षेत्रामध्ये काम पाहत आहात.
जी
काही सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला अशी खबर मिळते की औरंगाबाद सारख्या कोर्टामध्ये आपल्यावर गोळीबार झाला आणि अशा अशा घटनांचा केसेस तुम्ही कोर्टामध्ये चालवलेल्या आहेत वकील साहेब, तर एक लॉजिकली तुम्हाला वाटत असेल ना तुम्ही आज सॅटिस्फाईड नाही आहेत की ते खंडणीमुळे नाही झालं किंवा कुठे जमिनीमुळे नाही झालं, तर मग वकील म्हणून तुम्ही डोकं लावत असाल ना कुठेतरी, कशामुळे झालं असेल?
नाही, तो त्याच्यावर आज त्याच्यावर आज टिप्पणी करणं would be immature immature words.
अच्छा, you are not ready for that.
No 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 it would be it would be an immature word or a immature statement.
अच्छा,
ते तपास झाल्यानंतर आपण त्याच्यावर काही टिप्पणी देऊ शकतो
हं. तर तुम्ही
आणि त्याच्यावर काही बोलू शकतो.
नक्कीच आम्हाला तुमच्याशी बोलून आनंद वाटला वकील साहेब. आम्ही आपल्या मोर्चाची पुढची भूमिका आणि बारचं कामाच्या संदर्भात आम्ही लवकरच आपल्या परत एकदा संपर्कात येऊ.
Thank you.
तात्पुरतं आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.
आभारी, धन्यवाद. Thank you.